Hello friends, good morning. So आज आहे संडे. सो आज स्पेशल आहे काहीतरी, जसं की मी आज अ, काजलचं केळवण करणार आहे, पण ते आहे अ, रात्री, ती रात्री येणार आहे केळवणासाठी. सो आता मी ब्रेकफास्ट करतोय आणि मग पुढे दाखवतेच मी काय काय करणार आहे ते. इथे आता आमचं ब्रेकफास्ट चालू आहे. सो कियान इकडे खेळतोय आणि सो कियान खेळतोय, मी जेवण बनवते आणि केशव गेला आहे बाहेर, मीटिंगला गेला आहे. सो आता फटाफट जेवण बनवते. सो जेवण वगैरे आमचं झालंय, थोडंसं आराम केलं आणि आता मी निघाली आहे मम्मीकडे जायला. कियान झोपला आहे, कियान बरोबर आता केशव पण आलाय. सो आता मी जाते आहे मम्मीकडे, काजलनी बोलवलं आहे, सो तिकडेच चालली आहे आता. सो आता आली आहे मी मम्मीकडे. आता बस रेडी होऊन रेडीच झाली मी, तर रेडी होऊनच आली आहे. आता सगळे रेडी होतो आणि आम्ही आता जातोय ओट भरणीला. किरण दादाच्या वाईफचं आज ओट भरणी आहे वहिनीची, सो तिथेच जातोय आम्ही. सो ही आहे आमची सिद्धिविनायकचा फॅमिली.
हाय बघा, हे वेदूची मम्मी, स्वरा, सारू मम्मी,
सुरक्षाची मम्मी सुरक्षा, सारिका, रेश्माताई, हे सगळे आम्ही सिद्धिविनायक चाळीचे पूर्ण फॅमिली आहे सगळेजण. कियान बाहेर खेळत होता, आम्हाला बघूनच तो आतमध्ये जाऊन कुठेतरी लपलाय. कुठे गेला क्यू? हो क्यू कुठे गेला?
बघितलं.
तो मी आली आहे घरी आता. तुम्ही बघितलंच असाल कियान कियानला बघितलंच असाल तुम्ही की तो कसा पळत होता, लपत होता. त्याला माहिती नव्हतं मी कुठे गेलेली ते. तर आता फटाफट जेवण करते, आता केळवणाची तयारी करते फटाफट. दाखवते मी तुम्हाला. इथे बरं वाटेल का तेव्हा असं तुला? इथे असं बरं वाटेल की इथे असं बरं वाटेल?
हा बसणार ना ते खाली.
हा ना, मग ते वरती असं दिसलं पाहिजे ना. पकडणार कसं लावणार आहे ना, लावू कसं पण
ते
हे आहे ना,
हम्म.
बरोबर आहे ना. डेकोरेशन सगळं झालंय आणि जेवण पण झालंय. आता वाट बघतोय कधी येतात आहेत, मग जेवायला बसू मग आम्ही.
फायनली कधीपासून वाट बघत होते मी, आता आले आहेत.
क्यू कुठे चढतोय तू? कसं वाटतंय? मस्त आहे जेवण.
हम्म. बाबू थांब ना. Congratulation and celebration. Clap तर का <laughs> मी पण.
हे हार्ड डिस्क माहिती आहे ना? Bye Kajal. Thank you so much, जाम भारी झालं. बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
तुम्ही बघितलाच असाल, बहिणीचं केळवण केलं, दोघं दोघांना पण बोलवलं होतं. सो खूप छान झालं, सगळं काही नीट झालं. सो आता कियान आणि केशव गेलेत त्यांना खाली सोडायला. सो तो आल्याच्या आम्ही पण आता जेवायलाच बसू. मग भेटू मग आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसं वाटलं हा नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. So till then bye, good night.